या सभागृहाचे सन्माननीय सदस्य निलेश राणे यांनी कोकणाबद्दलची माहिती विचारली. आमचं म्हणणं असं आहे की जे कोकणाची माहिती सन्माननीय मंत्री महोदय देत आहेत त्याच्या बाजूला आमचे 3 कोकणातले मंत्री बसलेत. मी त्यांचे चेहरे सारखे बघतोय. शेवटी कोणत्या पक्षाचे असल्यापेक्षा कोकणाला खरोखर न्याय मिळतो की नाही हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, एक मिनिट, एक मिनिट, अध्यक्ष महोदय, एक मिनिट.
आता.
मला आमचे सदस्य सुनील प्रभूजींनी उठून असं वक्तव्य केलं की ह्यांच्या बाजूला तीन तीन कोकणातले मंत्री, त्यांचे चेहरे बघा. काय लिहिलं आमच्या चेहऱ्यावर अध्यक्ष महोदय? एक. आणि ह्यांना आदरणीय सुनील प्रभूंना सांगेन, आमच्या सरकारने जेवढी मदत कोकणाला केली आहे ना, ह्यांचे मुख्यमंत्री असताना अर्धी पण मदत केली नाही.
ठीक आहे, सध्या ठीक आहे, ठीक आहे, चला.
ह्यांच्या पक्षातले मुख्यमंत्री होते तेवढे केले विचार आमच्या कोकणाला मदत. नुसते पर्यटक म्हणून यायचे आमच्याकडे, नुसते पर्यटक म्हणून यायचे आणि काय कोकणाचं हे बोलतात आम्हाला, हे बोलून दाखवतात कोकणाचं आम्हाला.
काय लावलं?
काय आमच्या चेहरे
सन्मान्य मंत्री महोदय नितेश राणेजी, सन्मान्य सदस्य सुनील प्रभूजी, मंत्र्यांनी पण बसा आहे, बरोबर नाही, बसा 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 बसा. हे बघा, मंत्र्यांनी
पर्यटक म्हणून यायचे फोटो काढायला तेव्हा यांचे मुख्यमंत्री आणि आम्हाला सांगतात.
पण चिंता करायची गरज नाही आहे, सदस्यांनी पण चिंता करायची गरज नाही आहे.
नाही, मी चिंता नाही करत.
अध्यक्षच कोकणातले आहेत, त्यामुळे मी बघतो, बसा. मंत्र्यांनी पण चिंता करायची गरज नाही आहे, सदस्यांनी पण चिंता करायची गरज नाही आहे, अध्यक्षच कोकणातले आहेत, त्यामुळे मी बघतो, बसा.
नाही, मी चिंता नाही करत.